सांबर बनवायला तुरीची डाळ घेतली, शेवग्या शेंगा घेतल्या सांबरसाठी, दोन वांगे घेतले, लसूण घेतला, टमाटर घेतलं, भोपळा घेतला, डांगर घेतलं. सांबरला आहे ना चिंच भिजू घातलेली आहे. आणि सांबर मसाला घेतला आणि लाल मिरच्या घातल्या. खोबरे चटणी बनवायची आहे. ना नारळ घेतलं वल्ल, डाळ्या घेतल्या, हिरवी मिरची घेतली, लाल मिरची घेतली, लसूण घेतला, अद्रक घेतलं, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला सा खोबरे चटणी बनवायला. आता हे धुवून घेऊ आपण. हे चांगलं कापून झालेले आहे सांबर बनवायसाठी. जिरे टाकून घेऊ सांबर बनवायला, मोहरी टाकून घेऊ. त्याच्यानंतर हे लसूण टाकते, अद्रक टाकेले, त्या मिरच्या टाकते लाल, कढीपत्ता टाकते, कांदा टाकून हलवून घेते चटणी. सांबर बनवायचं आहे आपल्याला, त्यासाठी टमाटर टाकते त्याच्यामध्ये, हलवून घेते. बारीकच गॅस ठेवायचा. हळद टाकते, मिरची पावडर टाकते, सांबर मसाला आहे, धना पावडर आहे, गरम मसाला आहे, ते टाकते. हलवून घेते. आता हे मिक्स करते. त्यात हिंग टाकते थोडं. सांबारचा मसाला असा झालेला आहे, असा बनवावा लागतो. आता आपण हे कापलेले सांबारसाठी शेंगा डांगर हे टाकू, त्याच्यामध्ये टाकू राहिलो. शिजून घ्यायचं हे. मीठ टाकीत त्याच्यामध्ये सांबारमध्ये हलवून घेते, मिक्स करून घेते सगळं हे.
सांबारसाठी सगळी झालेलं आहे. झालेली आता डाळीसाठी डाळ सांबारला डाळ शिजलेली आता आपलीवाली ही. सांबार सांबारसाठी शेंगा बिंगा टाकल्या शिजायला या. हलवून घेऊ आता आपण हे. डाळ टाकून घेऊ याच्यामध्ये आता. हलवून घेऊ आपण हे. सांबारमध्ये डाळ टाकून घेतली. सांबार झालेलं आहे आता हे. सांबार झालेलं आहे आता आपलं हे. खोबरे चटणी बनवायची आहे. ना नारळ घेतलं वल्ल, डाळ्या घेतल्या, हिरवी मिरची घेतली, लाल मिरची घेतली, लसूण घेतला, अद्रक घेतलं, कोथिंबीर घेतली. खोबरे चटणी बनवायसाठी खोबरं घेतलं, या डाळ्या टाकीते, वाटून घ्यायचं आहे खोबरे चटणी बनवायसाठी. मिरच्या टाकते त्याच्यात, कोथिंबीर टाकते, अद्रक टाकून घेते, लसूण टाकते. आता आता हे वाटून घ्यायचं. खोबरे चटणी बनवायची आहे. मोहरी टाकून घेऊ खोबरे चटणी बनवायसाठी. थोडे जिरे टाकू, कढीपत्ता टाकू. खोबरे चटणी वाटून घेतलेली ही ही फोडणी दिलेली आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची टाकते त्याच्यामध्ये. हलवून घेऊ, असं मिक्स करून घेऊ सगळं. थोडं मीठ टाकू त्याच्यामध्ये, तर थोडी कोथिंबीर टाकू. तांदळाचं पीठ आहे. आता आपण याची इडली बनवू. इडली आहे ना आपण उकडायला. सांबार झालेलं आहे आता आपलं हे. आता हे खाण्यासाठी सांबार तयार झालेलं आहे. ही खोबऱ्याची चटणी आहे खाण्यासाठी.